तर मित्रांनो, या शेगडीचे मुळात मेन फायदे काय आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. जसं की आपण याच्यामध्ये पाणी ओतलं, आपल्या नॉर्मल मातीच्या चुलीमध्ये असं जर पाणी ओतलं तर ती आपल्याला शेगडी पेटणारच नाही.
नमस्कार मंडळी, GT INFO चॅनलच्या माध्यमातून मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, माझ्या ताईंसाठी, माझ्या आईंसाठी, माझ्या भगिनींसाठी, आपल्या लाडक्या बहिणींसाठी अशी एक आज तुम्हाला मी गोष्ट दाखवणार आहे, अशी एक वस्तू तुम्हाला मंडळी दाखवणार आहे, जेणेकरून माझ्या ताईंची, माझ्या भगिनींची, माझ्या आया बहिणींची वेळेची बचत होणार आहे, संपूर्ण इंधनाची बचत होणार आहे आणि त्यामध्ये थोड्या थोड्या पैशांची सुद्धा मंडळी बचत होणार आहे. थेट आपण जाऊया Chetan Tupe यांच्या जीविका एंटरप्राइजेसला. मंडळी, ती अशी वस्तू आहे ती म्हणजेच कोळसा लाकूड शेगडी. आपण आता थेट Chetan Tupe यांना विचारू की या गोष्टीचं, या वस्तूचं नेमकं वैशिष्ट्य आहे तरी काय. चेतनजी नमस्कार, GT INFO चॅनलच्या माध्यमातून मी गणेश आपले सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार, मी Chetan Tupe, जीविका एंटरप्राइजेस लाकूड kolsa shegadi याचे मालक. आपले जीविका एंटरप्राइजेसमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आता मी तुम्हाला जे काही सांगतोय, ज्या प्रोडक्टबद्दल आपण बोलतोय, जे महिला दररोज वापरामध्ये महिला यूज करतात, मातीची चूल, त्याच अनुषंगाने आपण एक प्रोडक्ट आणलेला आहे, मातीची चूल, जी आपल्याला नेहमी तोंडाने फुंकावी लागते, डोळ्यांना धुराचा त्रास होतो, त्यापासून आपल्याला कशी मुक्तता मिळेल असा आपण एक प्रोडक्ट आणलेला आहे. शेगडीची वैशिष्ट्ये अशी आहेत की वेळेची बचत होते, कमी पैशात चांगली क्वालिटी मिळते, पैशाची बचत होते, धुरापासून होणारे कुठलेही त्रास सहन करावे लागत नाही, कमी वजनाची आणि हलकी फुलकी, जी कुठेही आपण ने आण करू शकतो अशा पद्धतीची शेगडी मिळते.
मंडळी, यासाठी लागणारं इंधन ते म्हणजेच लाकूड, गोऱ्या, नारळाची करवंडी आणि कोळसा. या अशा प्रकारे या इंधनाचा आपण या लाकडी कोळसा शेगडीसाठी वापर करू शकतो. आता ही शेगडी मिळते कुठे? जीविका एंटरप्राइजेस, शहापूर मुरबाड रोड, कांबारे पॉवर हाऊसच्या बाजूला, येलो ट्रीच्या समोर, भिकाजी नगर, नवीन पेट्रोल पंपाच्या बाजूला, गाळा नंबर 1.
मोबाईल नंबर 9011122624.
तुम्ही जर ही kolsa shegadi जर घेतली आणि त्यामध्ये काही बिघाड झाला तर तुमच्या मनातील शंका अशी आहे की ते रिपेअरिंग कोण करून देणार?
नुसती सूर्याच नाही तर इतर कुठल्याही कंपनीची शेगडी असेल जी बंद पडली असेल, काही प्रॉब्लेम झाला असेल तर पूर्णपणे ती शेगडी आपण बनवून देण्याचं काम हे आपल्या शॉपवर करतो.
तर या कोळसा लाकूड शेगडीचा वापर हा कशा प्रकारे केला जातो हे आपण थेट डेमोच्या स्वरूपात येथे आपण पाहूया.
तर मग मित्रांनो, ही शेगडी पेटवायची कशी? तर काय करायचं, पहिल्यांदा एक कागदाचा गोळा करायचा, तो गोळा या ब्लोअरमध्ये ठेवून द्यायचा. त्यासोबत आपण एखादी पिशवी वगैरे यूज करू शकतो. नंतर आपण त्याला माचीसने काय करायचा, जो आपण ठेवलेला कागदाचा गोळा वगैरे आहे तो गोळा थोडासा पेटवायचा. जसं आपण नॉर्मल मातीची चूल वगैरे पेटवतो त्या पद्धतीने पेटवायचा. तो पेटल्यानंतर मग काय करायचं, इथे एक बटन दिलंय आपण, जसं मिक्सरला आपल्या <clears throat> गॅसला असतो त्या पद्धतीचं हे बटन आहे. ते बटन चालू करायचं. ते चालू केल्याने हवा ही ती चालू होते. हवेच्या प्रेशरने जाळ येतो, पेटायला चालू होतो. त्याच्यानंतर मग काय करायचं, जे आपली छोटी लाकडं असतात ना स्टार्टिंगला, ती लाकडं पण आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो पेट घेण्यापुरती. याला पेट घेण्यासाठी जास्त वेळ वगैरे लागत नाही. तर सुरुवातीला मित्रांनो काय होतो, थोडासा धूर होईल, कारण कसं ती पूर्णपणे पेटायला थोडासा वेळ घेते एका मिनिटाचा. एकदा पेटल्यानंतर हा जो दिसणारा धूर आहे हा पूर्णपणे नाहीसा होतो. तर याच्यामध्ये कसं होतो, नॉर्मली थोडासा धूर होतो, कारण कुठल्याही प्रकारचा आपण याच्यामध्ये इंधन वगैरे वापरलेलं नाहीये. आपण फक्त आणि फक्त एक कागदाचा गोळा केलाय, पेपरचा गोळा केलाय, त्या गोळ्याच्या सहाय्याने पेटवलाय. आता पूर्णपणे ती जसजसा थोडा थोडा पेटणार त्या पद्धतीने जी दिसणारा जो धूर आहे तो गायब होणार आणि जाल हा कंटिन्यू चालू राहणार. जसं की याच्यामध्ये पेटवण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचा इंधन म्हणजे पेट्रोल, डिझेल, रॉकेल या गोष्टीचा उपयोग न करता एका कागदाचा गोळा आणि थोडीशी पिशवीचा वापर करून आपण पूर्णपणे ही शेगडी पेटवलेली आहे. त्यामध्ये हा आपण तिसऱ्या स्पीडला आहे. जेव्हा आपली पूर्णपणे चूल पेटते तेव्हा याचा आपण स्पीड पण कमी करू शकतो. या बटनामार्फत आपण तिला बंदही करू शकतो. बंद केल्यानंतर जी आपली मातीची चूल असते ती अशा पद्धतीने चालते, जसं की धूर आणि हलत डुलत जाल पेटतो. परंतु काय होतो, जे फुकायचं काम आहे ती ही मशीन करते. जसं बटन चालू केलं हवा चालू होते, हवेच्या प्रेशरने जाल येतो कसा गॅस सारखा कंटिन्यूज राहतो.
तर मंडळी, आता तुम्ही म्हणाल की हा शेगडीला, हे kolsa shegadiला चार्ज होण्यासाठी किती वेळ जातो? साधारण 5 ते 6 किंवा 4 ते 5 तास चार्ज केल्यानंतर ही शेगडी जवळजवळ 2 ते 3 दिवस ही आरामात चालते.
मित्रांनो, आपण नुसती शेगडीची सेफ्टी नाही तर माणसाची देखील सेफ्टी कशा पद्धतीने घेता येईल त्यावर आपण जास्त लक्ष दिलेलं आहे. बाकीच्या ज्या इतर कंपन्या आहेत त्या कंपनीपेक्षा आपण क्वालिटी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, ही शेगडी अल्प दरामध्ये त्यांनी बनवून माणसाची काळजी घेतलेली नाही. त्यांची बॅटरी इथे, ट्रान्सफॉर्मर इथे लावलेले आहे. पण आपण काय केलंय, बॅटरी आणि ट्रान्सफॉर्मर हे एका डब्यामध्ये बॉडी पेटी पॅक केलेले आहे. आणि दुसरी गोष्ट चांगली म्हणजे की हा जो डब्बा आहे तो डब्बा आपण पूर्णपणे फायबरचा बनवलेला आहे, जेणेकरून जे काही शॉर्ट सर्किट होईल हे फायबरच्या डब्याच्या आतमध्ये मर्यादित राहील.
त्याच्याने जे बॉडीला येणारे करंट वगैरे आहे ते येणार नाही. मित्रांनो, या शेगडीचे मुळात मेन फायदे काय आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. जसं की आपण याच्यामध्ये पाणी ओतलं, आपल्या नॉर्मल मातीच्या चुलीमध्ये असं जर पाणी ओतलं तर ती आपल्याला शेगडी पेटणारच नाही. परंतु या शेगडीला पेटण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पाणी वगैरे जरी टाकलं तरी हवेच्या प्रेशरने ही शेगडी लगेच जळू लागते. तर आपण बघू शकता, तुमच्या समोर एवढं पाणी टाकलं होतं, परंतु त्या पाण्याला हे न करता शेगडी पूर्णपणे चालू झाली.
मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT INFO चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक मराठी माणसाचा व्यवसाय म्हणून ही व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.